आज आम्ही करणार आहे चिकनचं ग्रीन चिली चिकन. त्यासाठी सर्वप्रथम आपण चिकनला स्वच्छ धुवून घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, त्याच्या मसाल्यासाठी लागणारे साहित्य आहे 10-12 मिरच्या, आलं भरपूर, 10-12 काजू भरपूर, मगद बी भरपूर, कोथिंबीर, पुदिना, 10-12 लसणाच्या कुड्या आणि आपल्याला आवडेल असा लिंबू घ्यायचा. मिक्सरमध्ये आता मसाला घालून घेऊया. अशा प्रकारे सगळा मसाला तयार आहे. ह्या चिकनमध्ये थोडे आम्ही काळी मिरी टाकून घेतली आहे. आपल्याला आवडीनुसार मीठ टाकायचं, चिमूटभर हळद आणि थोडी काळी मिरीची पावडर. त्याला एकत्रित करून घ्यायचं. जिरे पावडर 1 चमचा घालायचं, गरम मसाला 1 चमचा, त्याला मिश्रित करायचं आणि व त्यामध्ये सगळं केलेला मसाला घालून घ्यायचा. अशा प्रकारे त्याला मिक्स करून घेतलं आहे मसाल्यामध्ये. अर्धा लिंबू पिळायचा. व आपल्या आवडीनुसार दही घालून घ्यायचं आणि परत त्याला मिक्स करायचं. अशा प्रकारे अर्धा तास मसाल्याला चिकन लावून अर्धा तास ठेवायचं झाकून तसंच, म्हणजे चांगला मसाला मुरतो. आता अर्ध्या तासात हे चिकन मस्त असं मिक्स झालं आहे. त्याला आता आपण फोडणी टाकूया. गॅसवरती आता एक मोठं पातेलं तापत ठेवलं आहे. तापल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल तापल्यानंतर बारीक चिरलेले 2 कांदे घालून घ्यायचे. कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये 2 लाल मिरच्या व चिकन घालून घ्यायचे. अशा प्रकारे हे सर्व चिकन घालून घेतलं आहे फोडणीमध्ये. गॅस मंद आचेवरती करायचं आणि 20 मिनिट वाफेवर शिजवायचे. मीठ टाकून घ्यायचं. हे वाफत ठेवलं आहे चिकन, त्यामध्ये 10 मिनिटांनं गरम पाणी घालून घ्यायचं. आता चिकन 10 मिनिट शिजत ठेवले आहे. आपल्याला आवडेल असं गरम पाणी करून घालावे, थोडंसं घालावे आणि 10 मिनिट शिजवून घ्यावे. अशा प्रकारे ग्रीन चिकन तयार आहे. आता त्याला गॅसवरनं उतरून घेतलं आहे. आता त्याला सर्व करतो. अशा प्रकारे ग्रीन चिकन तयार आहे, ग्रीन चिली चिकन तयार आहे. त्याचबरोबर आम्ही चिकनचं तिखटही रस्सा केला आहे आणि वाटाणे भात. जर तुम्हाला ग्रीन चिकनची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.